यावेळेस वाशी या ठिकाणी सत्तावीस जानेवारीला सगळे सोयरे बाबतचा अध्यादेश दिला, परंतु शासनाने वारंवार फसवणूक केली की अधिवेशन घेऊ अधिवेशन घेऊ. त्या कारणासाठी मनोजदादांना परत एकदा उपोषण धरावं लागलं आणि त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक नाजूक झालेली आहे. त्यामुळं मराठा समाजातल्या सर्व तरुणांच्या भावना हा तीव्र आहेत आणि तुमच्या मार्फत आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जे हे सरकार आहे आपलं, त्या सरकारच्या जो सरकारमध्ये पक्ष आहे बीजेपी, त्या पक्षाचं आपण नेतृत्व करता, ज्येष्ठ नेते आहात, माजी मंत्री म्हणून तुम्ही काम केलेलं आहे आणि इंदापूर तालुक्याच्या वतीने सर्व मराठा समाजाच्या वतीने आमची विनंती आहे की उद्या जो अधिवेशन होणार आहे वीस तारखेला या मराठा कायद्याच्या संदर्भात, तर त्याच्यात सगळे सोयरे हा शब्द घेऊन कायदा पारित करावा अशी तुम्ही ठामपणे तुमच्या सहकाऱ्यांना मंत्रिमंडळातल्या किंवा तुमच्या पक्षश्रेष्ठींना सांगून आमच्या तालुक्याच्या वतीने मी तुम्हाला ही विनंती करतो की आमची एवढी मागणी तुम्ही या अधिवेशनात पोहोचवावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे एक मराठा, मराठ्यांना आरक्षण. धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थानं गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही आजी असणारे आमदार इंदापूर तालुक्याचे यांच्या घरी सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि त्याला पाठिंबा द्यावा या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. त्याच पद्धतीने आज आम्ही माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब जे भाजपचे काम करतात, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. या येण्याचं औचित्य असं की साहेब, गेली सहा महिने झालं या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उपोषण चालू आहेत, आंदोलन चालू आहेत, रस्त्यावरच्या लढाया चालू आहेत, मोर्चे चालू आहेत आणि या मोर्चाच्या माध्यमातून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही मागणी जोर धरते. ही मागणी घेऊन समाज आज रस्त्यावर उतरतोय. ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो, मुंबईच्या दिशेने आगेकूच केली आणि त्यावेळेस या सरकारने आम्हाला आश्वासन दिलं की संपूर्ण मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण दिलं जाईल, सगळे सोयऱ्यांच्या संबंधितला कायदा संसदेमध्ये पारित केला जाईल आणि त्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळेल असं आश्वासन दिलं. परंतु हे आश्वासन दिल्यानंतर ज्यावेळेस आम्ही आमच्या गावाकडे आलो, घराकडे आलो, मनोज जरांगे पाटील गावाकडे गेले आणि त्यानंतर एक चार दोन दिवसांनी एक निराशा निर्माण झाली. कारण जो जो शब्द दिला होता तो शब्द हे सरकार पाळते का नाही असा आमच्यासारख्या आमच्या दैवताच्या आणि आमच्यासारख्या युवकांपुढे प्रश्न निर्माण झाला आणि यातूनच खऱ्या अर्थानं जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्यानंतर म्हणजे उपोषण कसं करावं, समाजाला संबोधित कसं करावं, समाजाला नेतृत्व समाजाचं कसं असावं, या हे आम्हाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून मिळालं. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर कोण आम्हाला दैवत मिळालं असेल, कोण आमचा वाली असेल, कोण आमचा आमचा कोण जर खऱ्या अर्थाने कोण आमच्या घरातला जर असेल तर हे जरांगे पाटील. सर्वांना सांगू इच्छितो, अरे बाबांनो, उपोषण तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये नव्हे या देशामध्ये पाहिले. माझं वय कमी आहे, मी जवळजवळ बत्तीस वर्षाचा झालो, पण एकही उपोषण असं आम्हाला बघायला मिळलं नाही की त्या उपोषणातून माझ्या कुणाच्या नाकातून रक्त आले. अरे हे रक्त जर येत असेल तर माझ्या जरांगे पाटलाच्या, माझ्या दैवताच्या नाकातून आलं. आणि हे रक्त खऱ्या अर्थानं त्यांच्या नाकातून जरी आलं असले तर हे मराठाच्या समाजाच्या नाकातून आलेलं रक्त आहे आणि हे आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून माझ्यासारखा युवक, या इंदापूर तालुक्यातला युवक संघटित झाला. आंदोलन कुठलं करायचं हे ठरलं. ज्यावेळेस आम्ही या इंदापूर तालुक्यामध्ये मोर्चे काढले, मोर्चे असतील, आंदोलन असतील, चौसष्ट दिवसाचं उपोषण असेल, साखळी उपोषण असेल, प्रत्येक गावाने हे केलं. परंतु यातून प्रश्न सुटत नव्हता. मग थोडस जहाल आंदोलन करावं काय, माझ्यासारख्या युवकापुढे प्रश्न निर्माण झाला. परंतु जहाल करायला गेलं तर तोडफोड होईल, माझ्या महाराष्ट्राचं नुकसान होईल आणि यातून काय साध्य होणार आहे हा विचार आमच्या पुढे आला. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आजी असणारे मंत्री यांच्या घरी गेलो. नंतर साहेब आपल्या दारी आलेलो आहोत. आपल्या दारी येण्याचा उद्देश हाच साहेब आहे. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही, आमचा तो पिंड नाहीये. आमचा उद्देश हा आहे की आज आमचा समाज अडचणीत आहे, आज आम्ही अडचणीत आहोत, आज आमची लेकरं उपाशी आहेत, आज आम्हाला आरक्षणाचा प्रश्न गंभीर निर्माण झालाय, आम्हाला जगणं मुश्किल झालंय. आणि हे जगणं मुश्किल यातून बाहेर पडण्यासाठी आमच्या समाजाला आरक्षणाची गरज आहे. आणि ह्या आरक्षणासाठी जी सरकारने शब्द दिलाय सगळे सोयऱ्याचा, हा पारित करण्यासाठी आपला पाठिंबा आम्हाला आवश्यक आहे. पण आपण सरकारमध्ये आहात, आपल्याला जरी आपलं त्या ठिकाणी मांडता नाही आलं तरी आपण आपल्या वरिष्ठ नेत्यांना, आपले वरिष्ठ नेत्यांशी चांगले संबंध आहेत त्याचा वापर करून आपण हा शब्द पाळावा, त्यांना सांगावं. सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जो जी आर जो कायदा करायचा त्याच्या बाजूने आपण मतदान करावं असं ठासून या इंदापूर तालुक्याचं एक नेतृत्व म्हणून आपण सांगावं, अशी मी तुम्हाला या ठिकाणी सर्वांच्या वतीने विनंती करायला आलोय. या ठिकाणी सर्व विषय झालाय, मी या ठिकाणी विनंती करतो सर्व उपस्थित राहिले, साहेबा त्यांचं मत व्यक्त करतील. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा.
एक कॉलर पाहिजे, मोठा माईक आहे.
आज उपस्थित आलेले सर्व सकल मराठा संघटनेचे सगळे आमचे तरुण सहकारी आणि उपस्थित सर्व आमचे युवक सहकारी, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, भवानी जय शिवाजी. तर आज आपण सर्वजण माझ्या निवासस्थानी आलात, आपल्या सर्वांचं आपलाच एक सहकार्य म्हणून या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मी सुरुवातीला सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांची प्रकृती खालावलेली आहे, डॉक्टरांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल काळजी व्यक्त केलेली आहे. आम्हालाही सर्वांना त्यांच्या प्रकृतीबद्दल अत्यंत काळजी वाटते आणि म्हणून त्यांची प्रकृती उत्तम व्हावी, त्यांच्या जे काही उपोषण चालू आहे ते लोकशाही मार्गाने तर ते करतायत, पण त्या उपोषणाचा कळत न कळत परिणाम हा त्यांच्या प्रकृतीवरती होऊ नये आणि म्हणून त्यांची तब्येत उत्तम राहावी अशा पहिल्यांदा सुरुवातीला मी त्यांना या निमित्तानं मी माझ्या भावना व्यक्त करतो. आज इथं आपण सर्वजण आलात. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी असं आवाहन केलं होतं की हे सभागृहामध्ये ह्याचा कायदा व्हावा. आता मी तर काही विधान परिषदेचाही सभासद नाही, मी विधानसभेचाही सभासद नाही, मी राज्यसभेचा खासदारही नाही आणि लोकसभेचा खासदारही नाही. जिथं हे बिल पारित केलं जातं त्या सभागृहातला काही डायरेक्ट माझा संपर्क किंवा माझा संबंध त्याच्याशी येत नाही. तरी परंतु आपण आलात आणि ह्या चळवळीमध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी काय माझी जबाबदारी झटकून टाकत नाही, पण निश्चितपणानं मी भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आपल्या सगळ्या भावना लक्षात घेऊन उद्या जे स्पेशल अधिवेशन एक दिवसाचं होणार आहे त्या अधिवेशनामध्ये माननीय मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका मांडली, जे पत्र मनोज जरांगे पाटलांना सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबईला दिलं, त्या पत्राची अंमलबजावणी व्हावी आणि ते कायद्यामध्ये रूपांतर व्हावं या तुमच्या मागणीसाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे, हे मला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचं. माझ्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत निश्चितपणाने मी करेन, पण त्याचबरोबर या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे उद्या सभागृहामध्ये असणार आहेत, त्यांनी पण तुम्हाला आश्वासन दिलंय की सभागृहामध्ये हे बिल आम्ही मंजूर करू, ते त्यांनी करून घ्यावं. त्याचबरोबर हे तीन पक्षाचं सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलंय, कालही दिल्लीला या संदर्भातली चर्चा झाली. मला असं वाटतं उद्याच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी मांडली पाहिजे आणि त्यांना ही भूमिका मांडण्यासाठी आपल्याही तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी त्यांनाही सांगितलं पाहिजे. आणि मग जर ह्या तिघांनी ठरवलं, सरकारने ठरवलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी ठरवलं, मग प्रश्न यायचं काही कारणच नाही. आणि मला असं वाटतं उद्या एक ऐतिहासिक दिवस, हे जे बिल आहे ते बिल उद्या सभागृहामध्ये कुठलीही चर्चा न करता एकमतानं मंजूर व्हावं अशी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपली या ठिकाणी मागणी आहे. आणि मला असं वाटतं ते घडेल आणि त्यासाठी जेवढा काय आम्हाला ताकदीनं या कामासाठी प्रयत्न करता येईल. हा राजकीय विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे. आणि मला वाटतं याबद्दल भूमिका ही उद्याच्याला या निमित्तानं पूर्ण व्हावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. गेले सहा महिने झालं आज सकल मराठा बांधव ज्या पद्धतीनं आंदोलन करतोय, ज्या पद्धतीनं उपोषणं चाललेली आहेत, त्या पद्धतीनं मला असं वाटतं की याची निश्चितपणानं सरकारने नोंद घेऊन आज या ठिकाणी हे आरक्षण मिळावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर जसं आपल्या समाजाची मागणी आहे तशी धनगर समाजाची मागणी आहे, त्याही मागणीचा सुद्धा ते आपले सहकारी आहेत. त्याचबरोबर लिंगायत समाजाची मागणी, इतर पण काही समाज आहेत. शेवटी प्रत्येक समाजामध्ये गरीब वर्ग आहे. आणि मी तर असं म्हणेल की आजपर्यंत ज्या ज्या समाजाला आरक्षण दिली त्या त्या समाजाला आरक्षण देण्यामध्ये मराठा समाजाच्या नेतृत्वानेच पुढाकार घेतलेला आहे. आता सगळ्याला आरक्षण देऊन झालं, आता आरक्षण आमचं शिल्लक राहिलंय, ते आरक्षण आम्हाला या ठिकाणी मिळावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांची काही चुकीची नाही. आणि मी एवढंच या निमित्तानं सांगेन, आपण आलात, शेवटी आपण सुद्धा या समाजातल्या गरीब माणसासाठी आज सातत्यानं आपण प्रयत्न करताय. मला अभिमान वाटतो इंदापूर तालुक्यातल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा. कधी आपल्या तालुक्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण झाली नाही, कधी आपल्या तालुक्यामध्ये समाजा समाजामध्ये कधी आपण वाद होऊ दिला नाही. प्रत्येकाने आपापल्या मागण्या, प्रत्येकाने आपापल्या समाजासाठी मागण्या केल्या आणि तीच भूमिका उद्याच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. पुन्हा एकदा ह्या मागणीला आमचा पाठिंबा आहे आणि माझं पत्र मी आणलेलं आहे, मी काय असं नुसतं मोकळ्यात बोलणार नाही. आणि आता हे माझं पत्र तुम्ही कोणाला देणार हा एक प्रश्न आहे आता हा, त्यामुळे मी तुमच्याकडे देतो.
आमचं समाधान. तुम्ही तुम्ही जे पत्र वर देणार ते आम्हाला दिले असं
दिलं की मी पत्र दिलं, फडणवीस साहेबालाही सांगितलं, आता तुम्हाला पत्र दिल्यानंतर सांगणार आहे. आणि मी तर जाहीरच बोलतो या ठिकाणी, माझा असं काही मागं पुढं काही विषय नसतो, कारण शेवटी आपली मागणी योग्य आहे, रास्त मागणी आहे आणि निश्चितपणे काय म्हणतो सांगतो की झाले की काल बोलणं सुद्धा झालं, काल माझं बोलणं पण झालं, आजही पुन्हा फोन करून सांगतो.
लाईव्ह फोन केला तर बरं. लाईव्ह लाईव्ह केलेला बँक सुद्धा.
आणि कुठल्याही परिस्थितीत उद्याचा एक दिवसाचा अधिवेशनाचा ऐतिहासिक दिवस आहे आणि त्याच मी ऑर्डर ऑफ डे सुद्धा वाचली. मी दहा वर्ष संसदीय कार्यमंत्री असल्यामुळे मला त्यातली टेक्निकल गोष्टी पण माहिती आहेत. ऑर्डर ऑफ डे सुद्धा आलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा विषय आहे, तो आता फक्त सभागृहानं सगळ्यांनी एकमतानं मंजूर करावा एवढीच या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
इकडे घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी हे पत्र लिहिलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आणि याची प्रत माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री आहेत. विषय दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबाबत विधेयक मंजूर करण्याबाबत विनंती करतो की उपरोक्त विषयाच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून उपोषणाला बसलेले श्री मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज यांच्या मागणीवरून सगळे सोयरे या शब्दात अंतर्भाव असलेल्या अधिसूचनेचे कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या एक दिवसाच्या विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण विधेयक मंजूर करण्यात व मराठा समाजाच्या बांधवांच्या मागण्या ज्या केलेल्या आहेत त्या मान्य करण्याबाबत शासनानं पूर्णपणे प्रयत्न करून हे विधेयक मंजूर करावं अशी विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कळावे आपला हर्षवर्धन पाटील असं पत्र लिहिलेलं आहे आणि हे पत्र तुम्हाला देऊन या तिघांनाही पत्र मिळेल अशा प्रकारची या ठिकाणी मी व्यवस्था केली. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांना आरक्षण. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
चला आता. आलाय सगळं.